स्वागत आहे मित्रांनो सर्वांचा एक न्यू ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो सर्वांना जय आदिवासी. तुम्ही माझा आत्ता अवतार बघू शकता मित्रांनो, कारण की दोन दिवस झाले मित्रांनो आपला ब्लॉग व्हिडिओ येतच नाही मित्रांनो. तर त्याला कारण आहे मित्रांनो, कारण पण थोडं हेच आहे मित्रांनो, कारण की मी दोन दिवस झाले मित्रांनो, कारण की घरी नाही. मी फक्त सकाळी सात वाजले तर सातला निघलो ना मित्रांनो, तर रात्री मला यायला तरी आठ एक वाजतात मित्रांनो. कारण की मित्रांनो धावपळ चालू आहे सध्या माझ्या मागं, कारण की मी एकटाच आहे घरच्यांना असण्या म्हणजे मी एकटा घरी असल्यामुळं, कारण की मी एक घरच्यांना एकुलता एक मुलगा आहे मित्रांनो, त्याच्यामुळं सर्व मलाच पाहावं लागतं. तर बाहेरचं काम होणं, दवाखाना वगैरे वगैरे सगळं सर्व मीच बघतो मित्रांनो. कारण की वडील ड्युटी असते मित्रांनो, तर त्यांना काय एवढं बाहेरचं काम जायला जमत नाही मित्रांनो. त्याच्यामुळं माझ्यावरच स सर्व लोड असतो मित्रांनो. कारण की मित्रांनो तुम्ही समजू शकता पोराचं जीवन कसं असतं, कारण की घरच्यांना पण पाहावं लागतं, चार पैसे पण कमावं लागते मित्रांनो. तर त्याच्या याच्यामुळं ना सर्व पार आपले हाल होऊन जात असतात मित्रांनो. कारण की आपले आईबाबाला मी एकटा, त्याच्यामुळं मग मला सर्व घ बाहेरचं पण पाहावं लागतं आणि आपलं घर पण, घरात घरात पण लक्ष द्यावं लागतं मित्रांनो. तर विषय असा झाला मित्रांनो, तर वर्षा म्हणजे वर्षात गेलेली आहे मित्रांनो, डिलिव्हरीला गेली होती मित्रांनो, तिच्या घरी गेली होती. तर तिला दोन महिने हो म्हणजे नऊ महिने झाले पुरे, म्हणजे तिकडं त्याच्या मम्मी पप्पाकडे जाऊन दोन महिने झाले होते मित्रांनो. तर विषय असा होता की तिचं दिवस भरून गेले पण तिला आपलं पेनच येत नव्हतं, त्याच्यामुळं मग तिचं दवाखाना वगैरे चालू होता मित्रांनो. तर डिसिजन घेतला मग तिचा आपण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मग तिला ॲडमिट केलं आपण मित्रांनो. तर ॲडमिट केल्यामुळं तिथं काय झालं, तिथं आता असा विषय झाला मित्रांनो, कारण की डॉक्टर बोलले का तिला रक्त वगैरे भरावं लागेल, म्हणजे संध्याकाळ टायमाला तिला रक्त वगैरे सर्व व्यवस्थित होतं, पण कसं आता जास्त ब्लिडिंग वगैरे झाल्यामुळं तिला रक्त भरावं लागलं मित्रांनो. त्या त्याच्यात धावपळमध्ये ना आपला ब्लॉग व्हिडिओ येऊ शकला नाही मित्रांनो. आता चांगलं व्यवस्थित आहे, तिची तब्येत पण बरोबर आहे, बाळ पण बरोबर आहे मित्रांनो, त्याची पण तब्येत चांगलीच आहे. डॉक्टरने सांगितलं की सर्व पण व्यवस्थित आहे आता, कारण की तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट अजून देखील आहे ती, अजून काही सोडलं वगैरे नाही आहे. त्याच्यामुळंच कसं मग आपला मला ब्लॉग आपलं व्हिडिओ बनवायला टाईमच भेटला नाही मित्रांनो, कारण की सर्व धावपळीचंच चालू आहे सध्या त्याच्या मागं.
तर मित्रांनो, याच कारणामुळे ना ब्लॉग आपला येऊ नाही शकला, कारण की मला ज टाईमच नव्हता भेटला, कारण की मला तिथं थांबावं वगैरे लागतं, मेडिसिन वगैरे सर्व मीच बघायचं, त्याच्यामुळं मग धावपळीतच दोन दिवस असेच गेले मित्रांनो. त्यामुळं काय ब्लॉग येऊ नाही शकला मित्रांनो. सर्वांना मी माफी मागतो, आपला ब्लॉग व्हिडिओ आला नाही त्याच्यामुळं मित्रांनो. आपला ब्लॉग व्हिडिओ नेहमीप्रमाणे येत जाईल मित्रांनो, कारण की उद्या सोडणार आहे तिला, ते उद्याचा दिवस गेला की आपला ब्लॉग व्हिडिओ नेहमीप्रमाणे येत जाईल मित्रांनो. तस हेच कारण होतं मित्रांनो आपला ब्लॉग व्हिडिओ न येण्याचं कारण, कारण की तिथं जायचं व तिला सांभाळायचं, अजून बाळ वगैरे रडतं वगैरे, बाळाला बघायचं, कारण की जरी आपण गडी माणूस असलो तरी आपले कामं आपल्याला असतात, ते तुम्ही समजू शकता मित्रांनो. कारण की तिला डबा वगैरे पोच वगैरे सग लई लई काम असतात बारीक निरीक मित्रांनो. तर मित्रांनो, याच कारणामुळं ब्लॉग व्हिडिओ आवडला आपला आला नाही, तर परवापासून आपला ब्लॉग व्हिडिओ नेहमीप्रमाणे येत जाईल. तर मित्रांनो, मी आजचा ब्लॉग इथेच संपवतो व तुम्हाला कंटिन्यू ब्लॉग व्हिडिओ पाहायला भेटतील मित्रांनो. त्या तर मित्रांनो, आज ब्लॉग मी इथेच संपवतो. सर्वांना जय आदिवासी. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो.